टक्कल हाणला पूर्ण तरी पण काय फरक पडेल का आपल्याला? टक्कल हाणल्यावर आपल्याला काय दुखन डोकं बिकं काहीच होणार नाही, उलटी फ्रेश वाटत, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं ते पण आपलं काय झालं, आवशेषांग झालेत. पण आपण केसांबाबतीत त्या अवशेषांगाचा सुंदर दिसावा म्हणून उपयोग करून घेतो, आहे का नाही? लग्न जमायला गेलं आणि टक्कल करून गेलं, ती पोरगी म्हणून नकोच भाऊ टाकले, असं होईल ना. आपण त्यावेळेस काय करणार, केस बिस राखून त्याला पालिश बिलिश करून, पांढरे झालेले काळे करून, घांग बिंग मेकअप चालला पुढं, दाढीला कट, आहे का नाही? पण ते काय आहे, आवशेषांग आहे, ते असोत किंवा नसोत आपल्याला काही फरक पडत नाही, त्याला आपण म्हणतो अवशेषांगे. समजलं एवढं? वेस्टिजियल ऑर्गन्स म्हणतो. जे अंगे आपल्या कोणत्याच कामात येत नाहीत, जे अंग आपल्या शरीरामधले काही असे अंग असतात जे आपल्या कोणत्याच कामात येत नाहीत, त्याला आपण म्हणतो अवशेषांग. म्हणजे ते मोकार आहेत, त्याचा आपला जास्त उपयोग होत नाही, त्याला आपण काय म्हणतो, अवशेषांगे. आता या अवशेषांगाचा जर उपयोग केला तर आपल्या शरीरामध्ये, मी अगोदर एक एक्झाम्पल तुम्हाला दिलं होतं, आंत्रपुच्छ. आंत्रपुच्छला आपण काय म्हणतो, अपेंडिक्स. आपला अपिंड झाला, अपिंड झाला असं म्हणते तो, म्हणतात का नाही? अपिंड झाला, पोटात दुखत ते असं पोट धरून बसलेले व्यक्ती आपला पाहायला भेटते आणि मग ते जाणार अपिंडचं ऑपरेशन करून आलं म्हणतात, आहे का नाही? ऑपरेशन करून आलं म्हणजे काय करतात, हे जे अंग आहे ते आपल्या मोठ्या आतड्याला खाली येऊन जोडलेलं असतं, आंत्रपुच्छ नावाचं. अपेंडिक्सचं ऑपरेशन करतात म्हणजे हे आंत्रपुच्छ नावाचं हे जे खाली जोडलेलं आतडे आहे, छोटस आतड्याला खाली, ते काटून काढून टाकतात शरीरामधलं, यालाच आपण काय म्हणतो, ऑपरेशन केलं. काय म्हणतो, ऑपरेशन केलं. मग आपण आता असा विचार करू शकतो, ते जे अपेंडिक्स आहे, ते जे आंत्रपुच्छ आहे त्याला आपण शरीरातून काढूनच टाकतो आणि तरी आपला काहीच होत नाही. उलटे आपलं दुखणं पहिलं जे अपेंडिक्सचं दुखायचं ते काय होतं, बंद होतं आणि आपला बरं वाटतं, बरोबर आहे का नाही? मग याचा अर्थ काय झाला की हे काढून टाकलं तरी बी आपला जमत आहे बाबा, बरोबर आहे ना? ते अंग काढून टाकलं तरी पण जमतंय, म्हणजेच त्याची आपला गरज नाही शरीराला, असाच अर्थ होतो का नाही? अपेंडचं ऑपरेशन करतात म्हणजे काय करतात, याला काढून टाकतात, हे काढून टाकलं तरी बी जमतंय, म्हणजे आपल्या शरीराला त्याची गरज आहे का? तरी बी आपण ऑपरेशन केलं तर चांगले जगत होत ना, पहिलं पोट दुखायचं आता दुखत नाही, बरोबर आहे का नाही? हा फरक होतो. हे अवशेषांगे म्हणजे जे अंग आहेत आपल्या शरीराच्या आतमधले, त्याचा आपल्याला असो किंवा नसो काही फरक पडत नाही आपल्या जगण्यावर, यालाच आपण काय म्हणतो, अवशेषांगे म्हणजेच वेस्टिजियल ऑर्गॅन. आता त्याच्याबद्दल आज आपल्याला थोडीशी माहिती बघायची. आपलं पुस्तक काय सांगितलंय, सजीवांमध्ये ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना अवशेषांग असं म्हणतात.
काय सांगितलंय? सजीवांमधील ऱ्हास पावलेल्या म्हणजे सजीवाच्या शरीरात पहिले होते किंवा आता नाहीत, असे काही अंग इथं पहिले शरीरामध्ये आपल्या होते आणि आता नाहीत, म्हणजेच त्याच्यामधून ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या, त्याची वाढ अपूर्ण. आता हे आतड्याला जोडलेलं आहे, बरोबर आहे, हे अवशेषांग, आणि याला इकडं लहान आतड आहे. त्याचा आकार ह्या आंतरपुच्छाचा कसा दिसतोय? ह्या लहान आतड्यासारखाच दिसतोय, पण त्याची वाढ झाली नाही, उगा बारूकस आहे, बरोबर आहे का नाही? छोटस आहे, म्हणजे त्याची पूर्ण वाढ झालेली नाही आणि ते निरुपयोगी, त्याचा काही उपयोगच नाही, त्याच्यामुळे त्याला आपण म्हणतो अवशेषांग. ते अवशेषांग असो किंवा नसो काही आपला फरक पडत नाही. आलं इथपर्यंत लक्षात? पुढं, बदलणाऱ्या किंवा भिन्न पर्यावरणात जगण्यासाठी सजीवात अचानक नवी ऊती, नवी ऊती किंवा नवी अंगे किंवा नवीन इंद्रिय उत्पन्न होऊ शकत नाही. नवीन काही उत्पन्न होऊ शकत नाही आपल्या शरीरामध्ये. कधी? ज्या वेळेस बदलणाऱ्या किंवा भिन्न भिन्न पर्यावरणात जगण्यासाठी सजीवात अचानक अचानक आपल्याला एखादं नवीन अंग फुटलं आतमध्ये, असं होईल का? नाही होणार, तसं होऊ शकत नाही. तर अस्तित्वात असलेल्याच इंद्रियात क्रमाक्रमाने बदल घडून येत असतो. नवीन अंग आपल्या शरीरात अचानक, किंवा आपल्या इथं डोकं आहे, बरोबर आहे, अचानक आपल्या त्याच्यातून शिंग फुटन का? नाही ना, फुटणार नाही. पण आपल्याला जर पहिलंच शिंग असलं, माणूस जर असा असता, इथे एक शिंग पुन्हा माणसाला असं, बरोबर आहे, ते शिंग मात्र हळूहळू कमी होऊ शकत होतं, बरोबर आहे का नाही? ते शिंग बारीक होणार, नंतर होणार. आता जलशा गायला एक टिपका आलाय, शिंगावर टिपका दिला, शिंग गायब, असं होतं का नाही? ते अवशेष अंग हे कमी होऊ शकतात, म्हणजे काही अंग आपल्या शरीरातले कमी होऊ शकतात, वाढू शकत नाही अचानक. असं कोण म्हणतंय? ते असं म्हणतंय आपलं पुस्तक. अस्तित्वात असलेल्याच इंद्रियात क्रमाक्रमाने बदल घडून येत असतो. जे इंद्रिय आपल्या शरीरात पहिलेच अस्तित्वात असते त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू असा पिढ्या दर पिढ्या थोडा थोडा बदल होत जात असतो. जे आपण उत्क्रांतीमध्ये कसं शिकलो की तीन तीनशे कोटी वर्ष, बरोबर आहे, आपल्याला लागले होते कशा एका प्राण्यापासून इतके मोठे प्राणी बनायला. तसंच ह्या अवशेषांगात पण क्रमाक्रमाने बदल होत असतो की अवशेषांगात किंवा कुठल्याही आपल्या शरीरातल्या ऑर्गन मध्ये किंवा कोणत्याही अंगामध्ये. बहुतांशी म्हणजे बहुतेक वेळा, बहुतांशी म्हणजे अनेक वेळा काय होतं, एका विशिष्ट परिस्थितीतील शरीर एका विशिष्ट परिस्थितीत शरीरातील एखादी रचना उपयुक्त असते, परंतु भिन्न परिस्थितीत ती निरुपयोगी किंवा हानिकारक ठरते.
शरीराची जी आपल्या रचना झालेली असते ती रचना व्यवस्थित असल्यामुळे आपल्या शरीरामध्ये किती कॉम्प्लेक्स गोष्टी आता सेल पासून आपलं शरीर बनलेलं आपण पाहिलं, बरोबर आहे का नाही? त्या सेल एकदम छोट्या असतात, त्या सेल मध्ये असतो आपला डीएनए, त्या डीएनए मध्ये पुन्हा आणखी काही घटक असतात. म्हणजे एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीपासून आपलं एवढं मोठं शरीर बनलंय. एक सेल म्हणजे किती छोटी असते, आपल्या केसासारखी एक सेल असते, त्याच्यापासून आपलं शरीर बनलंय. तरी पण आपलं शरीर मस्त चालू आहे, चालू आहे का नाही? आपलं कुठं काही दुखत नाही, म्हणजे असं वाटतं का इकडून इकडं हात केला काही तुटल्यासारखं होत नाही, ते तेवढं लव लवतंय, म्हणजे सगळ्या गोष्टी ऑटोमॅटिक होतात आपल्या शरीरामध्ये. म्हणजे हा जो एवढा मोठा सिस्टम चालतोय, हा जो एवढा मोठा सिस्टम चालतोय, याच्यामध्ये अचानक जर काही बदल झाला शरीरामध्ये, जर एखादा अंग फुटलं तर ते आपला वेदना करणार आणि सजीव कोणताच जगू शकणार नाही, बरोबर आहे का नाही? आणि जर तशी एखादी गोष्ट झाली तर आपण ऑपरेशन मार्फत ती काढून घेतो, बरोबर आहे का नाही? त्या गोष्टी आपल्या शरीरातून काढून टाकावं लागतात, तेव्हा आपण जगू शकतो, नाही ते आपल्या शरीराला सगळी शरीराची सिस्टम बिघडवून टाकणार. आपलं पुस्तक इथं काय म्हणतंय, परंतु एखादी रचना उपयुक्त असते. आपल्या शरीरात जर एखादी एखाद्या परिस्थितीत झालेली रचना आहे ती उपयुक्त असू शकते. जसं आपला अक्कलदाढ आहे, आपल्या शरीरातली अक्कलदाढ आहे, अक्कलदाढ आल्याच्या नंतर ती बहुतेक माणसाची आता दुखती खूप, ती अक्कलदाढ काय होणार, जास्त प्रमाणात दुखणार लोकांची, आणि नंतर मग ती काढून टाकावं लागतं. पण ज्यावेळेस जुने लोक होते, ज्यावेळेस लोक शिकार करून खायचे, त्यावेळेस त्या अक्कलदाढेचा उपयोग ते जे कच्चं मांस खायचे ते चावून खाण्यासाठी व्हायचा, व्हायचा का नाही? आता आपण मऊ जे मांस वगैरे असतं ते आपण शिजवतो आणि शिजून नंतर त्याला खातो, आणि शिजून खाल्ल्याच्या नंतर काय होतं, शिजून खाल्ल्याच्या नंतर त्याच्यात मऊपणा येतो आणि त्या अक्कलदाढेची आपला गरजच पडत नाही. त्याचा परिणाम असा होऊ शकतो की अक्कलदाढेचं जास्त कामाला न आणल्यामुळं आपण ती आपल्याला त्रास द्यायला चालू करते, नंतर ती काढून टाकावं लागतं. असं होतं का नाही? तसंच ते सांगते की एखाद्या परिस्थितीत जसं ज्यावेळेस शिकार करून माणूस खायचा कच्चा अन्न, त्या परिस्थितीत अक्कलदाढ असणं उपयुक्त होतं, बरोबर आहे का नाही? पण आता ज्यावेळेस आपण डाळ सुद्धा मस्तपैकी आपण फुटाणे सुद्धा खायनात, काही काही पट्टे फुटाण्याचा बारीक बुकटा करून खायला बसले आहे का नाही? तेवढा सुद्धा त्रास घेते एक माणूस नाही घेत. त्याच्यामुळे मग त्या अक्कलदाढेचा कठीण वस्तू चावून खायला आपला उपयोगच होत नाही. तीच गोष्ट आत्ताच्या परिस्थितीत काय झाली मग निरुपयोगी किंवा हानिकारक झाली, कारण ती अक्कलदाढ आपल्याला त्रास करते, बऱ्याच लोकांना जास्त प्रमाणात त्रास होतो त्याच्यामुळं. किंवा अपेंडिक्स याचा उपयोग काय कशासाठी होत असणार त्यावेळेस, याच्यामध्ये काही विषाणू असतात अपेंडिक्स मध्ये, पण ते काय करतात, आपल्या शरीराची अँटीबायोटिक क्षमता वाढवतात. काय करतात, अँटीबायोटिक क्षमता वाढवतात, असं नवीन शास्त्रज्ञाचं म्हणणं आहे, नवीन जे शोध लागले त्याच्यानुसार. पण त्या काळात माणसाचं खाणं पिणं ह्या गोष्टी वेगळ्या होत्या, असायच नाही रे. काय होतं, ज्या वेळेस हे ऑर्गन उपयोगात यायचं, हे आंत्रपुच्छ उपयोगात यायचं, त्यावेळेस काय व्हायचं, त्यांचं खाणं कच्च जास्त खाण्यात यायचं आणि शुद्धता त्याच्यामध्ये नसायची. त्याच्यामुळे त्यांना काय व्हायचं, त्रास व्हायचा. त्रास म्हणजे ह्याच्यामधले जे सॉरी जीवाणू येतं, विषाणू येतं, ते त्या अन्नाला पचवण्यासाठी मदत करायचे. पण आता काय होतंय, आता आपण ऍक्च्युअली जे सेफ फूड येतं म्हणजे खाणं आहे आपलं, ते आपण शुद्ध स्वरूपात खातो, बरोबर आहे. मग याच्यातले बॅक्टेरिया जर कामातच आले नाहीत काही, तर ते काय होणार, ते बॅक्टेरिया मग इकडं तिकडं आपल्या शरीरालाच त्रास द्यायला सुरुवात करणार. ते सध्या काय झालं, आता निरुपयोगी किंवा हानिकारक झालं, त्याच्यामुळे आपण ऑपरेशन करून त्याला काढून टाकतो, होते ना असं. आता पुढं अशा परिस्थितीत नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने अशी इंद्रिय नाहीसे होण्याच्या मार्गाला लागतात, म्हणजे निसर्गतःच ते हळूहळू नाहीसे व्हायला लागतात. आणि एखादे निरुपयोगी इंद्रिय नाहीसे होण्यासाठी हजारो वर्ष लागतात, म्हणजे ते दोन आणि तीन वर्षात ते नाहीसं होत नाही. आतलं इंद्रिय कोणतंही असो, एखादं ते नाहीसं होण्यासाठी आपल्याला हजारो वर्ष लागतात आणि हजारो वर्षाच्या नंतर जे निरुपयोगी आहे ते काय होणार, नाहीसे होणार. आता पुढं या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियांच्या वेगवेगळ्या अवस्था निरनिराळ्या म्हणजेच वेगवेगळ्या, निरनिराळ्या म्हणजे वेगवेगळ्या प्राण्यांच्या शरीरात दिसतात. काय सांगते वाक्य, या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियाच्या, हे जे इंद्रिय नाहीसे होत जाणारे आहेत, हे कोणतं, इथं दिलंय आंत्रपुच्छ, इथं दिले अक्कलदाढ, इथं दिलाय कानाचा स्नायू, बरोबर आहे. हे काय करतात, वेगवेगळ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये आपला दिसतं. ते एकाच प्राण्याच्या शरीरात हे असं नाही, ते वेगवेगळ्या प्राण्यांच्या शरीरामध्ये हे इंद्रिय आपला नाहीसे होत जाणारे दिसतात. किंवा असं नाही होत की एकाच प्राण्यामधला एखादा इंद्रिय कमी होत चाललाय, ते प्रत्येक प्राण्यामध्ये आपला दिसू शकतं. एखाद्या सजीवातील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवात मात्र तो कार्य करत असावा असतो, म्हणजे दुसऱ्या सजीवासाठी ते अवशेषांग नसते. आपण सध्या शिकतो अवशेषांगे. काय शिकतो सध्या? अवशेषांगे. अवशेषांगे म्हणजे ते अवशेष ठेवलेलं आहे. अवशेष ठेवणं म्हणजे शिल्लक, अवशेष म्हणजे त्याचा अर्थ होतो शिल्लक. तर यांनी काय सांगितलंय, जर एखादा ते अवशेषांगे ते एखाद्या प्राण्यामध्ये ते अवशेषांग होऊ शकतं, म्हणजे त्याचा काहीच उपयोग नाही असं होऊ शकतं, पण काही प्राण्यांसाठी त्याचा उपयोग असू शकतो. हे जे आंतरपुच्छ हे माणसामध्ये जरी अवशेषांग झालं असलं तरी दुसऱ्या एखाद्या प्राण्यामध्ये ते उपयोगात असू शकतं, असू शकतं का नाही? मग ज्या प्राण्यामध्ये ते उपयोगात आहे तिथं त्याला आपण अवशेषांग म्हणू शकत नाही, तिथं ते अवशेषांग नाही, तिथं ते अवशेषांग असणार आहे का नाही, ते फक्त झालं माणसासाठी अवशेषांग. आले इथपर्यंत लक्षात?
अवशेषांग नसते. आणि मानवाला निरुपयोगी असणारे आंतरपुच्छ हे रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी एक उपयुक्त कार्यक्षम अवयव आहे. रवंथ करणारे प्राणी म्हणजे चारा खाल्ल्याच्या नंतर आपले काही जनावर खाली बसतात आणि फक्त तोंड हलवतात, खात नसताना. म्हणजे ते काय करतात, नरड्यातून पुन्हा आत घातलेला जो चारा आहे तो तोंडामध्ये आणतात, त्याला बारीक चावतात आणि पुन्हा आत पाठवून देतात. त्याला आपण काय म्हणतो, रवंथ करणे. जसे आपल्या गाया वगैरे रवंथ करतात. गावरान जनावरांचा विचार केला तर ते आपला रवंथ करताना दिसतात, पण जलसे जनावर कमी प्रमाणात रवंथ करतात. बरोबर आहे का नाही? ते रवंथ करणारे जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये हे जे आंतरपुच्छ आहे त्यांचं, हे रवंथ करण्यासाठी त्यांच्यासाठी उपयोगाचे. आणि रवंथ चांगला झाला तर त्याला पचन चांगलं होतं आपण असं म्हणतो जनावरांच्या बाबतीत. त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये ते उपयुक्त आहे, पण माणसामध्ये ते उपयुक्त नाही. मग रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी आंतरपुच्छ जे आहे, आंतरपुच्छ जे आहे ते अवशेषांग आहे का? आहे का नाही? त्यांच्यासाठी ते अवशेषांग नाही, कारण ते त्यांच्या कामात येते. अवशेषांग कोणासाठी येते? माणसासाठी, कारण माणूस रवंथ करीत नाही. बरोबर आहे, ते आपल्या कामात येत नाही. पूर्वीच्या काळी ते आपल्या कामात येत असावं, आता मात्र कामात येत नाही. याचप्रमाणे मानवाला निरुपयोगी असणारे कानाचे स्नायू माकडामध्ये मात्र कान हलवण्याकरिता उपयुक्त आहे. आपल्याला हे जे कानाचे स्नायू येतं, कानाला आपल्या जे कडक आतमध्ये लागतं त्याला आपण म्हणतो स्नायू, आपल्या कानामध्ये आहेत. हे जे कानाचे स्नायू आहेत त्याचा उपयोग करून आपण कान हलवू शकत नाही, म्हणजे त्याच्यावर आपल्या मेंदूचं नियंत्रण नाही असं आपण म्हणू शकतो का नाही त्या स्नायूवर, म्हणजे त्याला आपण कंट्रोल जास्त प्रमाणात करू शकत नाही. जसं माकडं वगैरे करतात, माकडं कानबिन हलवणं, बरोबर आहे. त्याच्यामुळे हे कानाचे स्नायू हे माणसासाठी उपयुक्त, सॉरी माणसासाठी काय ते ते अवशेषांग झाले माणसासाठी. पण माकडासाठी त्याच्या उपयोगात येते, त्याला कान हलवता येतोय, बरोबर आहे का नाही? तो एक उपयोगच झाला ना. पुढच्या माकडाला काही खून द्यायची असली कान हलवून देऊ शकतो का नाही? आपण डोळ्याच्या पापण्याचा उपयोग करतो, कसं काय चाललंय, आहे का नाही? नुसतं असं केलं की लक्षात येतं ना, बरोबर आहे का नाही? दुसरा आपण डोळा मारतो, बरोबर आहे. डोळा मारलं म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला I want to love you असं आपण सांगू सांगतो, बरोबर? मुलगा मुलगी असं असलं तर, बरोबर आहे का नाही? म्हणजे प्रत्येक गोष्टीचा काहीतरी उपयोग असतो, रियालिटी असू नको, तसंच करतात सगळे, बरोबर आहे. ते असंच करतं ना, मध्ये एक आलं तर इकडची हो एकदा वर इकडची, म्हणजे त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो. तसं कानाचा हाड हलवू शकतो का? तुम्ही हलवून बघा, नाही हलत. त्याच्यामुळे ते आपल्यासाठी काय झालं, अवशेषांग झालं. परंतु जे माकडं येतं त्या माकडांसाठी ते मात्र अवशेषांग होत नाही, म्हणजे त्याच्या शरीरामध्ये त्याचा उपयोग आणखी चालू आहे, बरोबर आहे का नाही? पुढचं आता पुढं आपलं दिलंय माकड हाड. माकड हाड कुठं असतं? हे माकड हाड, हम्म माकड हाड, अक्कलदाढ, अंगावरील केस इत्यादी अवशेषांगे मानवाच्या शरीरावर दिसून येतात. त्या माकड हाडाचा पण आपला काही उपयोग नसतो, पण माकड हाड आपल्याला मोकार दुखायला त्रास देतो, बरोबर आहे का नाही? माकड हाड आपलं दुखत, मग नंतर आपला डॉक्टरकडे जावं लागतं आणि डॉक्टरपेक्षा जास्त लोक आयुर्वेदिक वाल्याकडे जातात पुन्हा, तिथे माकड हाडाचा काही इलाज होत नाही, बरोबर आहे का नाही? पुन्हा आणखी काय दिलंय, आपली जी अक्कल दाढ मी सांगितलं ती पहिली जुनी कच्चा मांस खायला ही शेवटची जी दाढ असती ती असते आपली अक्कल दाढ. पंचवीस वर्षाच्या आसपास माणसाला अक्कल दाढ येते, सतरा ते पंचवीस वर्षाच्या दरम्यान, बरोबर आहे. त्याच्यानंतर हे जे कानाचे स्नायू येतं, हे कानाचे स्नायू हे आतले जे कडक आपल्या हाताला लागतंय का ते झाले कानाचे स्नायू, हात लावून बघू शकता. आणि त्याच्यानंतर हे आंत्रपुच्छ, हे पण आपल्या काम येत नाही. आपल्या अंगावरचे केस येत ते पण आपल्या काम येत नाहीत काही. आता माझ्या चेहऱ्यावर केस आहेत, दाढी आहे, बरोबर. प्रत्येक आठवड्याला वारकाची कमाई होती माझ्या दाढीमुळे साठ रुपये, मोकार आहे ना. ते काय काय आपलं अवशेषांग आहे, ते अवशेषांग सुद्धा किती खर्चिक आहे विचार करा. दाढी आणि कटिंग बार बार आपला करावं लागते की नाही, म्हणजे ते पण आपले अवशेषांग आहेत, त्याचा आपला उपयोग नाही. टक्कल हाणला पूर्ण तरी पण काय फरक पडेल का आपल्याला? टक्कल हाणल्यावर आपल्याला काय दुखण डोकं काहीच होणार नाही, उलटी फ्रेश वाटत, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं ते पण आपलं काय झालं, अवशेषांग झालेत. पण आपण केसांबाबतीत त्या अवशेषांगाचा सुंदर दिसावा म्हणून उपयोग करून घेतो, आहे का नाही? लग्न जमायला गेलं आणि टक्कल करून गेलं ती पोरगी म्हणून नकोच भाऊ टाकले, असं होईल ना. आपण त्यावेळेस काय करणार, केस बिस राखून त्याला पालिश बिलिश करून पांढरे झाले काळे करून घांग बिंग मेकअप चालला पुढं, दाढीला कट, आहे का नाही? पण ते काय आहे, अवशेषांग आहे, ते असोत किंवा नसोत आपल्याला काही फरक पडत नाही, त्याला आपण म्हणतो अवशेषांगे. समजलं एवढं तुला समजलंय? ओके. आता बघा पुढं, तुम्हाला गडबड तर नाही झाली जायला, झालाय का? बरं, आता एवढे चित्र बघा आणि लगेच, बरोबर. आता हे आंत्रपुच्छ लक्षात ठेवायचं कसं असते, कुठं असते. त्याच्यानंतर हे माकड हाड, त्याच्यानंतर हे आपले अक्कल दाढा शेवटला उगतात, आणि हे कानाचे स्नायू आणि आपल्या अंगावरचे केस, हे सगळे झाले आपले अवशेषांगे. आता खालील चित्राचं निरीक्षण करायचं सांगितलंय आपलं. काय सांगितलंय? खालील चित्रांचं निरीक्षण करा आणि निरीक्षण करून काय करायचं आपला जोड माहिती संप्रेषण तंत्रज्ञान. आता याच्यामध्ये काय दिलंय आपल्याला, जे जुने प्राणी आहेत हे दिसतोय का सापळा, इथं पण सापळा दिसतोय, इथं पण माशाचा सापळा दिसतोय, बरोबर आहे. हे काही जीवाश्म आहेत आणि हे जीवाश्माचे पुरावे आपल्याला पुढे बघायचे, ते उद्या बघू. आता याच्यामध्ये आपल्या काय लक्षात आलं, त्या अवशेषांगे आपण कशासाठी बघतो? आपण सध्या आपला टॉपिक काय चालू आहे, पुरावे काय होते. हे बाह्यरूप पुरावे पहिलं आपण पाहिलं होतं, दुसरं आपण पाहिलं होतं आतले पुरावे म्हणजे शरीरशास्त्रीय पुरावे, त्यालाच आपण ॲनाटॉमिकल एव्हिडन्सेस म्हणतो. आणि तिसरं आपण पाहिलं अवशेषांगे. याच्यावरून आपल्या लक्षात येतं हे जे अवशेषांग येतं हे जर बाकीच्या ज्या ज्या प्राण्यामध्ये दिसते, जसं आपण पाहिलं जनावर गाय रवंथ करणारी, तिला पण आंत्रपुच्छ असतं आणि माणसाला पण आंत्रपुच्छ आहे. आता आपलं कामात नाही, त्यांचं अजून कामात आहे. याचा अर्थ असा होतो की कितीतरी वर्षापूर्वी, हजारो वर्षापूर्वी असं झालं असं की गायन आपण आपल्या दोघांचे वंशज एकच असतं, बरोबर आहे. कारण दोन्ही प्राण्याला ते आतमध्ये आहे कसं काय, मग वंशज एकच असते. माकड हाड किंवा कानाचे स्नायू, माकडाचे ना आपल्या कानाचे स्नायू सेम येतं, बरोबर आहे, पण त्याचे अजून हालत आहेत, आपले हालायचे बंद झाले. आणि माकडाचे ना आपले पूर्वज एकच असावं हे आपलं त्याच्यावरून कळतंय. अवशेष अंगावरून पण आपल्या काय लक्षात येतं की आपले जे पूर्वज येतं सगळ्या प्राण्यांचे एकच असावे. समजले इथपर्यंत? आणि इथंच आपण आज थांबणार आहोत. या सगळ्याचं करायचं व्यवस्थित रिव्हिजन.